हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांचे स्वागत आहे Mazi saee या यूट्यूब चॅनलवरती. तर आपली सई पण शाळेमध्ये गेलेली आहे आणि आपले शेवईचे गहू पण आता सुकण्यासाठी टाकलेले इथे गॅलरीच्या म्हणजे आपल्या इथंच रूममध्ये छान मस्त वाऱ्याने थोडंसं कोवळं ऊन ते वाळून जातील आणि आपल्याला शेवई वगैरे तयार करायची आहे. आणि आज मी थोडं घरातलं काम काढलं आहे, कारण आता म्हणजे काटी अमावस्या आहे, गुरुवारी काटी अमावस्या आहे. त्यानंतर श्रावण महिना लागतो. श्रावण महिन्यामध्ये ना आपण पोथी वगैरे लावतो. तर सगळं आता मी घर थोडंसं किचन आवरायला काढलं आहे, एक एक रूम आवरते. आता आम्ही त्या दिवशी गॅलरी आवरली, काल थोडंसं हॉल क्लीन केला, आज किचन क्लीन करायचं आहे. आणि हे बघा, सकाळी उठल्यानंतर सईचा डबा वगैरे झाला, आमचा स्वयंपाक पाणी वगैरे झाला आणि त्यानंतर भांडे काढली घासायला. आता भरपूर असे डबे मी रिकामे करून ठेवले सकाळपासनं आणि थोडेफार घासून पण झालेले आहे बारीक वगैरे. आणि आता चालले माझं इकडे दूध वगैरे तापण्याचं चालू आहे. अजून भरपूर भांडे घासायचे बाकी आहे. आमच्या सगळ्यांचा चहा वगैरे झाला आणि आज आहे एकादस. हे बघा, इथे भांडे, आईंची देवपूजा चालू आहे. आणि आपल्या देवाचे गाणे चालू आहे. चला आता मी पटपट आवरून घेते, आवरल्यानंतर पुन्हा भेटू. तर आता श्रावण महिना लागणार आहे आणि काटी अमावस्या आहे ना, तर ती आहे आपली गुरुवारी. तर मग मम्मीच्या इथे ना आपले सवासणींचा कार्यक्रम पण आहे. आणि आता नंतर महालक्ष्मीच्या तयारीला लागलो ना, भरपूर तयारी असते, त्यां तिकडे पण जावं लागतं. तर म्हटले चला आता वेळ आहे तर आपण आपलं किचन पूर्णपणे क्लीन करून घेऊ. तर मागेच मी सगळं काही किचन क्लीन केलेलं होतं, डबे वगैरे. आणि असं आहे ना आपलं कसं असतं, तर थोडंफार खराब असलं का लगेच त्या दिवशी एखादा दोन डबे आपण घासून घेतो असं होतं. पण आज मी पूर्णपणे किचन आवरायलाच काढलं होतं आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की तू क्लिनिंग कशी करते, शेअर कर. तर मी याची रोजची क्लिनिंग कशी करते ते तुम्हाला दाखवेल एका व्हिडिओमध्ये. पण आज मी पूर्णपणे सगळे काही भांडे पहिले ना रिकामे करून घेतले आणि त्यानंतर मग सगळे काही घासून घेतले. आणि आज मस्त ऊन पण पडलेलं होतं, तर म्हटले चला सगळे काही आपल्या वाळवण्याच्या वस्तू पण थोड्याशा उन्हात टाकूया. कारण मागे ना जेव्हा वाळवणीच्या पदार्थांचा टाईम होता ना, तर तेव्हा पाऊस येत होता आणि आता पाऊस आहे तर पाऊस यावा तर आता कडक ऊन पडतं एक दोन दिवसापासून, कधी कधी अधूनमधून येते भुरभुर, पण ऊन पडतंय. आणि आता मी सगळे काही डबे वगैरे, मोठे भांडे आणि थोडेसे छोटे भांडे पण घासून घेतले पहिले, कारण स्वयंपाक पाण्याचे, कारण पहिलेच स्वयंपाक पाणी करून घेतला, मग एकदा कामाला लागलं की कामालाच लागलं. तर मग डबे वगैरे, स्टीलचे डबे वगैरे आणि आपलीच मी भांडे घासण्यासाठी ना विम बार साबण वापरते आणि त्याच्याने भांडे मस्त चकचकीत मस्त निघतात. आणि आता हे आमचं आहे ना बोरचंच पाणी आहे. कधी कधी डब्यांना म्हणजे असे खराब पण दिसतात खूप, कारण क्षार असतात ना ज्या याला बोरच्या पाण्याला म्हणून. पण मी चकाचक काढले सगळे काही डबे, तुम्ही बघशाल माझं किचन एकदम चकाचक निघाला. आणि ना मला थोडं पण असं खराब आवडत नाही, एकदम असं क्लीन असल्यावर कसं एकदम मन प्रसन्न होतं आणि काही काम करो असं आपल्या उत्साही असतो आपण. कारण असं पूर्णपणे प पसारा पसारा असला की आपल्यालाही कामाला कंटाळा येतो. त्यामुळे मला किचन क्लीन तर फार आवडतो करायला. आणि सगळे काही डबे वगैरे घासले, आई पण होते, आई पण मला आता नंतर येणार रिकामे करून देत होत्या डबे वगैरे. त्यांची देवपूजा वगैरे झाली झाल्यानंतर. आणि आपली saee पण शाळेत गेली होती. saee असली की तिची मध्ये मध्ये लुडबुड असते, पण ती शाळेत गेलेली होती. मागे ती तिला बरं नव्हतं आणि आम्ही सुरतला गेलो, त्यामुळे तिचे एक दोन दिवस खूप जास्त खाडे होत होते. तर थोडीशी सवय मोडली होती रडायची एक दोन दिवस, आणि आता मस्त जाते आणि अभ्यास तर एकदम आवडीने करते. तर हे बघा मस्त चकाचक भांडे निघाले ना. तर तर श्रावण महिना लागला की सगळे काही आपण आपल्याला उपवास असतात सोमवार शनिवार, आणि आपण पोथी वगैरे वाचन करतो ह्या महिन्यामध्ये. नंतर गणपती पण येतात आणि तुम्हालाही माहीत आहे की आता मम्मीकडे महालक्ष्मी येतात, महालक्ष्मी भरपूर तयारी असते, तिकडंही जावं लागतं, तिकडचीही भरपूर तयारी. तर म्हटले एक एक रूम करून घेऊ, कारण मला आता होम टूर पण करायचं आहे, तुम्ही बऱ्याच ताईंना बघायचं आहे पूर्ण घर. बऱ्याच म्हणजे आता मला वर्ष होऊन गेलं मी इथे राहायला आले, बऱ्याच ताईंना आता काही आपल्या नवीन ताई आहे त्यांना नाही माहीत. तर मी हे माझं स्वतःचं घर नाही, हे मी रेंट नाही इथे राहते, माझं स्वतःचं घर ना गावी आहे कुंदेवाडीला. तर माझे जुने व्हिडिओ आहे तर नक्की बघा. तर हे बघा पूर्णपणे ना मी आज पूर्ण किचनच धुवून घेतलं हे बघा. तर रॅक वगैरे ना सगळे काही साफ केली, मस्त पाण्याने धुवून घेतली. आणि आपली किचनची टाईल्स असतात ना ते पण आहे ना गरम पाणी ठेवलं होतं, कारण आपण शिट्ट्या म्हणजे आता आपल्या किचनमध्ये शिट्ट्या वगैरे होतात, तेलकट फोडणीचे सगळे काही तेल उडतं, तसं मी रोजचं माझी साफसफाई असतेच, पण तरी पण थोडंसं चिकटपणा असतोच आपल्या टाईल्सला. मग मी गरम पाण्याने म्हटले गरम पाण्याने मस्त स्वच्छ धुवून घेऊ, म्हणजे पटकन निघेल. आणि बघा आपल्याला वाटतं की किचन आवरायला काढला एक दोन तासामध्ये आपलं किचन आवरून होईल, भांडे काही जास्त नाही आहे, आपल्याला दिसायला वाटतं खूप कमी आहे, पण पसारा काढला की खूप जास्त आहे पसारा. हे बघा बघू शकतात किती भांडे किती पसारा, यालाच म्हणतात संसार. आणि हे बघा आमचं फ्रीजचं थोडासा प्रॉब्लेम आहे की वरती खूप जास्त बर्फ साचतो तो आणि करत असतो आम्ही नेहमी. तर ते बर्फाचं तिथे असतं ना, तर ते करत असतो, पण ते वाढतंच, खूप जास्त वाढतं आणि एकदम टेम्परेचर पण कमी आहे तरीही. आणि आता हे बघा, तर किंवा फ्रीज पण स्वच्छ करून घेतले. म्हटलं आज आवरायला काढलं आहे ना, संपूर्ण किचनच आपण या पूर्णपणे आवरून घेऊ, फ्रीज वगैरे सगळं काही. आणि बघा आता आपली टाईल्स किती चकाचक करते ना. तर गरम पाण्याने धुतली, त्यानंतर घासणीने घासून घेतली आणि त्यानंतर आता स्वच्छ पाण्याने एक दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. अशी माझी क्लिनिंग असते. तर आज तुम्हाला मी किचन क्लिनिंग कशी करते तर दाखवले. आणि आईकडे ना फडचीवरचं पाणी काढत होत्या, त्या पण मला भरपूर मदत करतात, त्यांची मदत असते, त्यामुळे मी व्हिडिओ करू शकते. घरातले सगळे काही कामं होतात, सईलाही सांभाळणं कर होतं, तर सईचं खाणं पिणं तर तेच करतात, कारण सईला आजीच्याच हाताने खायला आवडतं. आणि हे बघा, तर एवढा सगळा काही आपला पसारा. आणि देवाची पूजा वगैरे ते सकाळीच करून घेतलेली होती. किराणा वगैरे असा एका साईडला भरून ठेवलेला होता आणि फॅन लावून दिलेला होता, कारण आता तुम्हाला माहिती फ्लॅट सिस्टीम म्हटलं की घरातच भांडे सुकवा, सगळं काही करा. तर गॅलरी आहे, गॅलरीमध्ये मी सुकवायची, पण आप तुम्हाला आता गॅलरीमध्ये पण थोडंसं पसारा झाला आहे, म्हणजे तुम्हाला दाखवेलच मी. आणि हे पुन्हा बर्फ कमी होण्यासाठी मी बटन दाबून दिलं. आणि त्यानंतर सईला पण, सई पण आली होती स्कूलमधून, मस्त खेळत होती तिचं. आणि तिला म्हटलो आम्ही इकडे येऊ नतो कर, रूममध्येच ती मस्त खेळते. आणि तिला वेफर्स. चला आता आहे ना सईला शाळेतून पण घेऊन आलो, शेवई वगैरे टाकून आलो. आल्यानंतर माझे माझे सकाळपासून थोडेफार भांडे घासूनच घेतले होते, आई पण आहे त्या पण मदतीला. आणि आमचे सगळे भांडे वगैरे घासून झाले, पूर्ण किचन रूम धुतलं आहे मी. आणि त्यानंतर आता माझं पण आवरलं, कारण पूर्ण ओली झाली होती मी, ओली झाली होती, कपडे वगैरे चेंज वगैरे केले. आणि आता उपवास आहे आज एकादस, मग पापडे तळते. खिचडीचा फार कंटाळा आला आहे, तर मिस्टर उपवास पकडतात, त्याचबरोबर आता मी पण पकडणार आहे. तर मागची मोठी एकादस झाली ना, मग आता म्हटले आपण पण पकडूया. आणि आजपासून मग म्हटलं तर आता ना आवरलं आहे, तर पापड्या वगैरे तळून घेऊ. आणि सईसाठी त्यांच्यासाठी सकाळी डब्यासाठी ना केली होती खिचडी मी, कारण माझ्या सईला पण खूप आवडते खिचडी. हो देणार आहे बबड्या. हे बघा पूर्ण किचन ओटा वगैरे धुवून घेतला आणि फरची वगैरे पण धुवून घेतली आहे. अजून थोडी ओली आहे, पण आता भांडे लावल्यानंतर पुन्हा सगळं काही आहे ना पुसावंच लागेल. आणि आता भूक लागली म्हणून मी तळते. आणि हे बघा काय खायचं आहे, काय डिश खायची आहे <laughs> द्या. तू सगळ्या ताईंना हाय कर ना.
हाय हाय हाय.
स्कूलमध्ये काय शिकवलं? A B C D. धरा वेफर्स. चकली अजून तळायची ना? अगं तळलेली नाहीये ना. तळली का मग तुला आवाज देते मी. हा, हे बघा पूर्णपणे आपलं किचन धुवून वगैरे घेतलं आहे. वरचे सगळे भांडे वगैरे काढले, मशीन वगैरे, खिडक्या वगैरे. हे बघा छान. चला आता घरातलं आवरलं, भांडे वगैरे पण लावून दिलेले आहे. अजून तुम्हाला दाखवण्याचं बाकी आहे. तर तर मी बाहेर गेली होती, तर आता भांडे वगैरे मला थोडंसं काम होतं मार्केटमध्ये, तर ते करून आली. आणि आता भांडे वगैरे थोडेसे बाकी इकडे लावण्याचे, कारण आपण काय भरचर करतो ना, तर थोडे भांडे वगैरे राहिले होते ते घासून असे ठेवलेले आहे. आणि दूध वगैरे तापून ठेवलं. आणि आपले असे भांडे अजून थोडंसं काम बाकी आहे, हे बरण्या वगैरे पण भरायचे आहे. आणि आता ते सगळं काही जेव्हा आता किराणा करायचं आहे ना, किराणा केल्यानंतरच भरणार आहे मी. आता चहा किती मस्तपैकी, तुम्ही पण या मस्त चहा घ्यायला. चला, काय चालू आहे एका मुलीचं? हां, मेकअप चालू आहे? ओ मेकअप क्वीन, मेकअप क्वीन, बोलायचं नाही का? मावशींवर राग भरली का? राग भरली? <laughs> बघा. चला आता सगळं काही आवरलंय. चला आता सगळं आवरलंय, तुम्हाला किचन दाखवून देते कसं आवरलंय मी. चला बघूया. <laughs> असं मेकअप केला केलं छान दिसती बघा, मस्त दिसती.
तर ते झेड प्लांटचं मी ना थोडीशी कट करून ना तुम्हाला दाखवलं होतं त्या दिवशी, तर मग ते कुंडी मी इथे ठेवली, बाकीचं सगळं काही ठेवून दिलं मी, कारण म्हटले चला काहीतरी दरवेळेस काही ना काही थोडंफार चेंज करायचं. तर असं मस्त सुटसुटीतही छान वाटतं. तर मग अगरबत्ती लावून दिली, सायंकाळची माझी पूजा झाली होती ना, मग इथे पण लावून दिली. तर झेड प्लांट हे आपलं एक लक्ष्मीचं प्रतीकच आहे ना. आणि इथे आपली तो चूल पण ठेवलेली आहे, चूल ही आपली लक्ष्मीच असते. आणि किचन आज पूर्णपणे क्लीन केला होता, पूर्ण आवरला होता, मस्त अशी पूजा केली मी. आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला लागली. हे बघा, बघू शकतात. तर जे माझं स्टँड असतं ना किचनवरचं, तर त्याचा एक स्क्रू निघाला आहे, तो हरवला आहे, तो स भेटत नाही आहे, त्यामुळे मी ते काढून ठेवलेले आहे आता सध्या. तर भेटला की मी लावणार आहे, कारण ते स्टँड खूप छान आहे, बऱ्याच त्यांना आवडतात ही ते स्टँड. तर त्याची मी बऱ्याच वेळा म्हणजे मी लिंक पण पाठवली बऱ्याच ताईंना. आणि हे बघा, मी इथे किचनच्या खाली ना फक्त माझं तिकडे ना गॅस ती आपली टाकी असते आणि मग ह्या साईडला थोडासा पसारा, पसारा म्हण म्हणायलाही हरकत नाही, म्हणजे आपले जे कामच असतात तेच, तेल डबा, पिठाचा डबा, घासलेले भांड्याची जाळी, भरपूर भांडे घासले आज, भरपूर थकलो. आणि तिकडे आपले जे आपलं किराणा वगैरे लागतो ते डबे ठेवलेले आहे मी. आणि मग ह्या साईडला फ्रीज आहे, फ्रीज पण पूर्णपणे क्लीन करून घेतलं, पूर्ण पुसून वगैरे घेतलं, चकाचक झालेलं आहे. आणि ते डब्यांचे झाकणं होते ते साईडला ठेवले होते मी, आणि ते पण मी मिशो ॲपवरनंच घेतले, जे तुम्ही दिसते छोटे छोटे डबे ते पण खूप छान आहे. आणि बघा पूर्ण फ्रीजचा आता ना थोडासा बर्फ राहिला होता, तर तेवढा झाल्यानंतर मग बर्फच निघून जाईल, का काय माहीत का होतं बर्फ. तर आणि इकडे मग सगळं काय भाजीपाला, कालच भाजीपाला करून आणला ना, तर भरपूर भाजीपाला पण होता. आणि हे बघा आपले डबे खूप चकाचक मस्त चकाचक करताय. तर विम बार साबणाने घासलेले, ॲड वगैरे काही करत नाही, पण मी सांगते, बऱ्याच ताई विचारतील की तू भांडे कशाने घासते वगैरे, की लिक्विड वगैरे नाही यूज करत मी. तर आपली भांड्याची साबण असते त्यानेच घासते. आणि ते डबे भरायचे बाकी होते, पण म्हटले आता किराणा करू ना तेव्हाच भरूच. आणि वरती मी पातेले, ग्लास आणि ते, आणि खाली जे आपले किराण्याचे डबे वगैरे असे असतात माझे. आणि कशी वाटते रॅक? चला छा जेवण झालं, म्हणजे फराळाचं झालं, खिचडी वगैरे केली आणि आई त्यांच्यासाठी जिरकं वगैरे केलं होतं. आता जेवण खूप जास्त झालं, फराळाचं पोटभर केलं. <laughs> आणि आम्ही चालले वॉकिंगला. <laughs> चला,
चल ना पटक्यान, हात पकड माझा.
सईचे पप्पा, सई आणि मी चाललोय आम्ही शतपावली करायला.
अरे सई, अंधारात हात नको.
चला.
से बाहेर किती अंधार आहे ना. चला आता आपली शेवई पण आहे ना मस्तच टेरेसवरती ना इथेच गच्चीवरती ना उन्हामध्ये ना वाळवली होती, पण थोडी ना फॅन खाली पण ठेवली, मस्त सुकले गेली. चला आता आमचे जेवण वगैरे झाले, शतपावली करून आलो आणि चला इथेच आजची व्हिडिओ चेंज करते. आज झोपून घेते लवकर, थकलोय दिवसभर, सकाळपासून उठल्यापासून काम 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 होतं आणि ते काम घरातलंही काम काढलं, बाहेरचेही कामं निघाले. चला मग इथंच आजचे व्हिडिओ चेंज करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.